मित्रांनो, या टाळ्या आणि हा जो सॅल्यूट आहे ना तो वर्षाताई उसगावकर यांच्यासाठी आहे. ज्या पद्धतीने त्यांनी कॅप्टन पदावर आपलं नाव कोरलं ना ते खरंच अमेझिंग होतं. वर्षाताई एकच नंबर. म्हणजे वर्षाताईंना आहे ना असा जास्त फिजिकल टास्क खेळता येत नाही, परंतु माइंड गेम आणि त्यामध्ये मौखिक जर टास्क असेल ना तर वर्षाताईंचं तोंड कोणीच धरू शकत नाही. आज ज्या पद्धतीने त्यांनी शब्दफेक केली ना, खरं तर त्यांच्या शब्दफेकीवरतीच त्यांना हे कॅप्टन पद मिळालेलं आहे. वर्षाताई, पुन्हा एकदा तुमचं खूप खूप अभिनंदन आणि तुम्हाला कडक सॅल्यूट. तर मित्रांनो, आज 7 स्पर्धक हे कॅप्टन पदाच्या रेसमध्ये होते. त्या 7 स्पर्धकांना मात देऊन वर्षाताई इथे कॅप्टन झालेले आहेत. तर मित्रांनो, आज कॅप्टन पदासाठी जे काही निकष होते ना ते फार वेगळे होते. तुम्हाला जर कॅप्टन पद पाहिजेच असेल तर जो काही मानकाप्याचा टास्क होता याच्यामध्ये बीबी करन्सी घेताना जो काही तुम्ही परफॉर्मन्स दिला त्याचं वर्णन करायचं आहे आणि मी कशा पद्धतीने चांगला गेम दाखवला आणि मी किती कॅप्टन पदासाठी लायक आहे हे इथे दाखवायचं होतं. आणि ज्या पद्धतीने सगळ्यांनीच अगदी व्यवस्थित सांगितलं, पण वर्षाताई जे काही त्यांची शब्दफेक करून सांगत होते ना ते कमाल होतं. आता इथे एक एक जोडी बिग बॉस बोलवतात. तर इथे पहिल्या फेरीमध्ये बोलवतात अंकिता आणि जान्हवीला. आता बिग बॉस इथे सांगतात की कमी वेळेत तुम्हाला आपलं मत मांडायचं आहे. अंकिता लगेच सुटते मालवणी भाषेमध्ये, I, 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 मी असं केलं, अमुक केलं, तमुक केलं, मी घनश्यामला असं लोळवलं तसं लोळवलं. एवढ्या फास्ट स्पीडने ते बोलत होती ना, कमी वेळ दिलाय परंतु आपल्याला त्या कमी वेळात अगदी मोजक्या शब्दात दुसऱ्याला पटवून द्यायचं आहे. अरे त्याला समोरच्याला कळू दे तरी तुम्ही काय बोलता ते. त्यापेक्षा जान्हवी बरी, तिने पण मोजक्या शब्दामध्ये आपलं जे काही मत आहे ना ते अगदी व्यवस्थित मांडलं. म्हणजे जान्हवी सांगत होती ना की मी माझ्यासाठी खेळले नाही तर बाकीच्या सदस्यांना अन्न मिळावं त्यासाठी मी खेळत होते. आणि जान्हवीचा जो काही आतमधला परफॉर्मन्स होता ना त्या स्विमिंग पूलमधला, तर तो खरंच चांगला होता. बाकी घनश्यामच्या बाबतीत मी लात देईन, अमुक देईन, तमुक देईन ते व्यवस्थित नव्हतं, पण ज्या पद्धतीने तिने पहिला जो टास्क केला होता तर तिथे चांगलं होतं ते. तर दोघींनी पण आपलं मत मांडलं, पण इथे जान्हवीचं तरी मला व्यवस्थित पटलं. यानंतर वैभव आणि आर्या. मी तुम्हाला खरं सांगू का, बिग बॉसच्या घरातील हे दोघे पण ना सगळ्यात मंद आहेत. ही आर्या आहे ना, एवढी मंद कंटेस्टंट मी बिग बॉसच्या घरामध्ये अजून सुद्धा पाहिली नव्हती, एवढी ही मंद आहे. आता इथे आपण काय परफॉर्मन्स केला हे सांगायचं आहे. हे जग दुनियाचं सगळं सांगत होती. इथे वैभव बोलतो पण, अगं बाई तू काय केलंस ते सांग. बोलतो मी काहीच खेळले नाही. अगं तू सांग ना, मी डीपी दादाला असं खेचलं, मी इकडनं कॉईन्स आणले, तिकडनं कॉईन्स आणले, काहीतरी सांग तू. आमची खेचाखेची झाली, पकडापकडी झाली, मी वरती चढत होते, डीपी दादा वरती चढण्याचा प्रयत्न करतो, मी खेचून काढत होते, झटापट झाली आमची, असं काहीतरी सांग.
मी काहीच केलं नाही. मग बिग बॉस बरोबर तिला बोलले की हा प्रामाणिकपणा आहे ना तुमचा, हा त्या नॉमिनेशन टास्कमध्ये पण दाखवा. ती बोलते हो दाखवणार आम्ही. म्हणजे थोडं तरी यार कळू द्या तुम्हाला. बिग बॉसच्या घरामध्ये तुम्ही आलात जिथे माइंड गेम खूप महत्त्वाचा असतो, तिथे ती हा बोलते, मग बिग बॉस सांगतात मग प्रेक्षक पण तुम्हाला हा बोलतील आणि घराबाहेर काढतील. थोडी तरी अक्कल ठेवा. आणि इथे आहे ना यावेळी त्या वैभवला पण पटवून देता आलं नाही. खरं तर वैभव त्याच्यामध्ये काही चांगला खेळत नव्हता, त्यामुळे तो काय पटवून देईल, कारण तो बाहेर होता. अरबाज बरोबर तो झटापट सुद्धा करू शकत होता, पण आपल्या ब्रोला दुखवायचं नाहीये. तर या दोघांचंही पण बोलणं काय तिथे कळत नव्हतं आणि ते जास्त बोलले पण नाही. त्यानंतर ताई, डीपी दादा आणि सूरज या तिघांची जोडी बिग बॉस बोलवतात. सूरज पण भारी बोलतो की मी डीपी दादा आणि वर्षाताईंपेक्षा कसा सरस आहे ते. त्यानंतर डीपी दादा पण भारंभार बोलतात, बरं तिकडे तिकडे फिरून मग त्यांच्या त्या टास्कमध्ये येतात की मी असा परफॉर्मन्स दिला, तसा परफॉर्मन्स दिला. त्यानंतर घनश्यामच्या याच्यामध्ये पण थोडेसे ते येतात. पण इथे वर्षाताई जे काही बोलतात ना, प्रिय मुंजापासून ते सुरुवात करतात ते थेट मी त्या जेलचा लॉक कसा उघडणार तिथपर्यंत. त्यामध्ये त्यांनी सश्या आणि कासवाची जी काही गोष्ट वगैरे सांगून जे जे काही शब्दफेक केली ना, जबरदस्त. म्हणजे मी एक 5 मिनिटात माझी 2-3 कामंसुद्धा मी आटपली ऐकून ऐकून, भारी वाटलं मला ते. तर आता याच्यामध्ये या साथी कंटेस्टंटपैकी 2 कंटेस्टंटला बहुमताने बाहेर पाठवायचं आहे, त्यांना बीबी करन्सी 30-30 हजार रुपये मिळणार आहे. आता इथे बघा बिग बॉस किती वेळा सांगतात की कॅप्टन्सी तुम्हाला का हवी, तर एका आठवड्याची इम्युनिटी मिळते. अरे या अगोदरच संबंध, मला तर मी काही गेमच खेळणार त्यामुळे मी बाहेर जाते. त्यानंतर सूरज, मला काही गेम समजत नाही, मी बाहेर जातो. डीपी दादा, अरे बाबा तुला माहित आहे का की तू बिग बॉसच्या घरामध्ये पूर्ण अगदी शेवटपर्यंत राहणार आहेस, थोडं तरी त्या कॅप्टन पदासाठी खेळ ना. अरे त्याची तरी लायकी, त्या कॅप्टन पदाची तरी लायकी ठेवा. सरळ हे लोक नाही सांगतात की मला नको कॅप्टन पद. काय एवढं ते कॅप्टन पदाला हे लोक सिरियसली का घेत नाही ना, मला तेच कळत नाही. आता इथे पहिल्या राऊंडमध्ये आर्या बाद होते, डीपी बाद होते, हे दोघे बाद होतात. आता 5 स्पर्धक राहतात. याच्यामध्ये सूरज, त्यानंतर ताई, अंकिता, जान्हवी आणि वैभव. सूरजला अगोदरच बाहेर जायचं होतं. आता अंकिताला पण थांबायचं होतं, पण वर्षाताई ज्या पद्धतीने सांगतात की तू बाहेर जा, तू गेल्या वेळी कॅप्टन झाली होती, मग आता सगळे अंकितावरती. वैभव पण सांगतो तू बाहेर जा. त्यानंतर जान्हवी पण अंकिताला सांगते की तुम्ही बाहेर जा. आता यांचं आहे ना बहुतेक जान्हवी आणि अंकिताचं कॅप्टन पदावरती घेऊन काहीतरी डिस्कशन झालं होतं, ते आपल्याला दाखवलेलं नाही आहे, पण ते दाखवायला हवं होतं. पण इथे अंकिता सांगते की मी एका अटीवर जाईन, जर तुम्ही ताईंना कॅप्टन करत असाल तर. अंकिताचा हा जो माइंड गेम होता ना तो खरंच चांगला होता, आवडला मला तो. आता इथे बहुमताने सूरज बाद होतो. त्यानंतर अंकिता पण बहुमताने निर्णय घेते की चला ताईसाठी मी माझी कॅप्टन्सी कुर्बान करते. आता हे दोघं बाद होतात. आता ताई त्यानंतर जान्हवी आणि वैभव. बघा, जान्हवी सांगण्याचा प्रयत्न करते की ताई मी असा परफॉर्मन्स दिला, तसा परफॉर्मन्स दिला. वैभव तर काय खेळतच नव्हता. मग शेवटी शेवटी वैभवला आता कळते की आपला काही परफॉर्मन्स नव्हता, मग हिला कॅप्टन करा. मग ही अशी खेळी, मग ती तशी खेळी. ताई सांगते की तुम्ही खेळात मान्य आहे, पण तो एक शेवटचा टच असतो ना, तो टच मी दिलाय. ताई हे जे वाक्य बोलत ना तुम्ही, इथे टच झालं. काय जबरदस्त एक्सप्लेनेशन जे काही तुम्ही दिलत ना, आणि एक तुम्ही स्टँड घेतला वर्षाताई. म्हणजे पहिला जो सदस्य होता ना तिथून पासून तर अगदी शेवटी कॅप्टन व्हायपर्यंत तुम्ही एक स्टँड ठेवला ना, मजबूत स्टँड तो पण, तर तो महत्त्वाचा ठरला. आता इथे वैभव सांगण्याचा प्रयत्न करतो की ताई बघा आता तुमचं वय झालंय की तुम्हाला जे जेलचं लॉक पण लावता येणार नाही, तुमची धावपळ होईल. वर्षाताई सांगते हे मी सगळं व्यवस्थित करेन, मी एक प्लॅन केलेला आहे आणि मला कॅप्टन व्हायचंच आहे. आता इथे तिघांचंही बहुमत होत नाहीये. अगदी ती जान्हवी तर अक्षरशः रडकुंडीला आली होती, मला कॅप्टन पद मिळालं नाही तर. पण इथं तिघांचंही बहुमत होत नाहीये. आता हा निर्णय जातो बाहेर बसलेल्या लोकांच्या कोर्टामध्ये. हे सगळेजण ओरडतात, हमारा नेता कैसा हो, वर्षाताई जैसा हो. पण इथे बिग बॉस अजून एक ट्विस्ट करतात की ज्यांना कॅप्टन पदाची उमेदवारी मिळाली नाही त्यांनी तो निर्णय घ्यायचा आहे, बहुमताने ठरवायचा आहे की कोण कॅप्टन होणार. आता अरबाज म्हटलं माती खातो की काय, कारण अरबाजचे दोन्ही मित्र तिथे होते. पण अरबाज सांगतो की ताईला करायचं आहे आणि अशा प्रकारे वर्षाताई या बिग बॉस मराठीच्या कॅप्टन झालेल्या आहेत. तर ताई तुम्ही खरंच तुमच्या मौखिक शक्तीने हे कॅप्टन पद खेचून आणलं असं सांगायला काही हरकत नाही. पण तुमच्या या कॅप्टन पदावरती आहेत ना बरेच असे लांडगे आहेत ना, ते असे टाकून बसलेले आहेत, ते तुटून पडणार आहेत. त्यासाठी तुम्ही खरंच सावध राहा. ताई पुन्हा एकदा तुम्हाला या कॅप्टन पदासाठी खूप खूप शुभेच्छा. तर ताईंच्या या कार्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.